नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या तरकारी एक्सप्रेस या आवडत्या चॅनलवरती, जिथं आपण रोज तरकारी भाजीपाल्यांचे दर त्या ठिकाणी बघत असतो. मग यामध्ये पुणे बाजार समिती असेल, मंचर बाजार समिती असेल, नारायणगाव असेल, ओतूर बाजार समिती असेल, नाशिक असेल, संगमनेर बाजार समिती असेल, या बाजार समितीमधील ताजे भाजीपाल्याचे दर आपण त्या ठिकाणी पाहतो. तर बघूया आता नेमके आज कोणत्या बाजार समितीमध्ये भाज्या ह्या तेजीत आहेत आणि कोणत्या बाजार समितीमध्ये भाज्यांचे दर हे घसरलेले आहेत.
बघा, यामध्ये पहिला शेतमाल आहे त्या ठिकाणी कोबी. आवक झाली बघा 688 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 1200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 900 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची काय भाजी आहे ती म्हणजे ब्रोकोली. आवक झाली बघा 13 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो ब्रोकोलीला 7000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतमाल आहे तो आहे त्या ठिकाणी फ्लावर. आवक झाली बघा 548 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त बाजार भेटतोय 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय याच्यामध्ये 2000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतमाल आहे तो त्या ठिकाणी ढोबळी मिरची. आवक झाली बघा 308 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 2000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4000 आणि सर्वसाधारण दर भेटतोय ढोबळीला या ठिकाणी 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काय शेतमाल आहे तो आहे त्या ठिकाणी हिरवी मिरची. आवक झाली बघा 654 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 2500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 3750 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा शेतमाल आहे तो म्हणजे वाटाणा. आवक झाली बघा फक्त 42 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 10,500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 12,200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 11,250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा शेतमाल आहे त्या ठिकाणी कोथिंबीर. आवक झाली बघा 1,28,275 नग. कमीत कमी दर भेटतोय 6 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 15 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 10 रुपये पर नग. यानंतरचा जो काही शेतमाल आहे तो आहे त्या ठिकाणी लसूण. आवक झाली बघा 1454 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 4500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 7750 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा शेतमाल आहे त्या ठिकाणी दुधी भोपळा. आवक झाली बघा 176 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1500 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 3000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय दुधीला 2250 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जी काय भाजी आहे ती आहे त्या ठिकाणी बटाटा. आवक झाली बघा 3602 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतो त्या ठिकाणी 1200 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतो 1700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काय शेतमाल आहे तो त्या ठिकाणी आहे भेंडी. आवक झाली बघा 204 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1600 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटत आहे भेंडीला पुणे बाजार समितीमध्ये 3300 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतमाल आहे तो त्या ठिकाणी आहे गाजर. आवक झाली बघा 451 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 2000 आणि सर्वसाधारण बाजार भेटतोय गाजराला 1500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी काय भाजी आहे ती आहे त्या ठिकाणी कारली. आवक झाली बघा फक्त 89 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 3000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 3500 रुपये प्रति क्विंटल.
यानंतरचा जो काही शेतमाल आहे तो त्या ठिकाणी आहे बीट. आवक झाली बघा 337 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 800 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 1150 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतमाल आहे तो आहे त्या ठिकाणी गवार. आवक झाली बघा 97 क्विंटल. कमीत कमी बाजार भेटतोय त्या ठिकाणी 3000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय गवारला पुणे बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतमाल आहे तो त्या ठिकाणी आहे तोंडली. आवक झाली बघा फक्त 32 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय त्या ठिकाणी 2000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतमाल आहे शेतकरी मित्र तो आहे त्या ठिकाणी लिंबू. आवक झाली बघा 205 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 1000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय 3700 रुपये प्रति क्विंटल. यानंतरचा जो काही शेतमाल आहे तो आहे त्या ठिकाणी शेवगा. आवक झाली बघा 125 क्विंटल. कमीत कमी दर भेटतोय 2000 रुपये, जास्तीत जास्त दर भेटतोय 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटतोय पुणे बाजार समितीमध्ये शेवग्याला 3000 रुपये प्रति क्विंटल.